संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना बीड कारागृहात व्हीआयपी ट्रीटमेंट देण्यात येत असल्याचा खळबळजनक आरोप एका निनावी पत्राने कारागृहातील कारभाराचा केला पर्दाफाश. पत्रातील दाव्यानुसार वाल्मिक कराडला कारागृहात मोबाईलची सुविधा, मागील तेव्हा चहा, हवे तेव्हा जेवण आणि अशा बऱ्याच सुविधा देण्यात येत असल्याचा खळबळजनक आरोप निनावी पत्राने केलेला आहे. माहिती अधिकारातून धनंजय देशमुख करणार कारागृहाच्या सीसीटीव्ही कॅमेरा फुटेजची मागणी. आरोपींची इतकीच बडदास्त ठेवायची असेल तर आरोपींना आलिशान हॉटेलातच ठेवा, धनंजय देशमुखांचा पलटवार. बीड शहरात चार दिवसांपासून थांबलेली नगरपालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम आज पुन्हा झाली सुरू. बार्शी रोड, माळीवेस आदी भागातील अतिक्रमण हटविले. आता महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरणात इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, पॉवर टिलर व कटरचा समावेश. शेतकऱ्यांसाठी आता इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, पॉवर टिलर आणि कटरचा समावेश महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरणात केला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेती कामासाठी आवश्यक असलेल्या या ई वाहनांचा उपयोग करणे सोपे होणार आहे. पर्यावरण व वातावरणीय बदल मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या पुढाकाराने हा महत्त्वाचा निर्णय. शेतकऱ्यांमधून निर्णयाचे स्वागत. मनसेने काढले नगरपालिकेच्या कारभारचे वाभाडे. पालिकेच्या दारातच केले संबळ वाजवून आंदोलन. मनसेच्या वर्षा जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला मनसैनिकांची उपस्थिती. वेळेवर व पुरेसा पाणी पुरवठा करा, शहरात स्वच्छता ठेवा, पथदिवे बसवा या आदी केल्या मागण्या. केज न्यायालयात चालवण्यात येणारा संतोष देशमुख हत्याकांडाचा खटला सुरक्षिततेच्या कारणासाठी बीडच्या न्यायालयात चालवावा, एसआयटीने केली न्यायालयाकडे मागणी. हायकोर्टाची परवानगी आणा, न्यायालयाची एसआयटीला सूचना. शिरूर कासार तालुक्यातील कापड दुकान फोडून दीड लाखांची चोरी. आजीनाथ खेडकर यांचे पांडुरंग नावाचे दुकान फोडून कपडे आणि रोख रक्कम केली लंपास. चकलंबा पोलिसात गुन्हा दाखल. स्वारगेट बस स्थानक तरुणीवर अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला मध्यरात्री उसाच्या फडातून पोलिसांनी घेतले ताब्यात. शिरूर तालुक्यातील त्याच्या गनाड गावात बसला होता लपून. पाचशे पोलिसांच्या ताफ्याने केले सर्व ऑपरेशन. घटनेच्या सत्तर तासानंतर आरोपी जेरबंद. तो बलात्कार नव्हता तर आमच्या दोघांच्या संमतीने जे काही झाले ते घडले होते. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेचा पोलिसांसमोर खळबळजनक दावा. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना पुन्हा एकदा धमकी मिळाल्याची बातमी समोर येत आहे. ऑडिओ क्लिपने प्रकरण ताजं असताना इंद्रजित सावंत यांना पुन्हा धमकी देण्यात आली आहे. तुम्ही थोड्याच दिवसांचे सोबती आहात, तुम्हाला घरी येऊन मारू, अशी सोशल मीडियावर इंद्रजित सावंत यांना धमकी देण्यात आलेली आहे. सोशल मीडियावर केशव वैद्य नावाच्या अकाउंटवरून इंद्रजित सावंत यांना अशी धमकी देण्यात आलेली आहे.